नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण या योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि तो कोणाला मिळणार याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाडकी बहीण ही योजना राबवण्यात येते. या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणीच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी लागणारे तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले असून ते ते एक ते दोन दिवसात महिलांच्या खात्यावर मिळतील अशी शक्यता आहे. बघा, ला अजितदादा पवार यांनी तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपयाच्या चेकवर सही जरी केली असली तरी मात्र त्यासाठी आता अनेक निकष लावण्यात आले आहेत. यामध्ये हा हप्ता कोणाला मिळणार नाही हे आपण पाहू. ज्यांचे उत्पन्न मर्यादा ही दोन लाखापेक्षा जास्त आहे अशा महिला, तसेच ज्या महिलांच्या घरातील व्यक्तीच्या नावे चारचाकी वाहन रजिस्टर्ड आहे अशा महिलांनासुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला शेतकरी योजना म्हणजे प प्रधानमंत्री आणि नमो शेतकरी या दोन योजनेचे जर पैसे मिळत असतील तर त्यांना यापुढे लाडक्या बहीण योजनेचे फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या महिलांना विविध योजनेचे एक हजार रुपयापेक्षा जास्त पैसे महिन्याला मिळत असतील अशा महिलांना आता यापुढे लाडक्या बहीण या योजनेचे पैसेसुद्धा मिळणार नाहीत. अशा प्रकारे आता अर्जाची स्क्रुटनी करण्यात आली असून लवकरच पात्र झालेल्या महिलांना पैसे मिळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.